राज्यात विविध महानगरपालिकांसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. यात काही प्रस्थापित नेते, पदाधिकारी, त्याचबरोबर ज्येष्ठ नगरसेवकांना दिलासा मिळाला आहे, पण त्याचबरोबर अनेक शहरांमध्ये अनेक नगरसेवकांना या आरक्षण सोडतीचा फटका बसला आहे. त्यामुळे त्यांना इतर वॉर्डची चाचपणी करावी लागणार आहे. त्यामुळे राजकीय वातावरण आता तापायला सुरुवात झाली आहे आणि याचीच माहिती देण्यासाठी आपल्यासोबत Mumbai सह इतरही शहरातून आपले रिपोर्टर्स आहेत. Mumbai तून विशाल पाटील, त्याचबरोबर Nagpur मधून प्रवीण मुधोळकर, छत्रपती संभाजीनगरमधून मोहसिन शेख, त्याचबरोबर Nashik मधून वैभव घुगे आणि Pune मधून रेवती हिंगवे आहेत. आपण या बातम्यांना सुरुवात करूयात. सुरुवात आहे Mumbai पासून. Mumbai महानगरपालिका निवडणूक 2026 साठी अखेर प्रभाग आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं Mumbai महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे. Mumbai महापालिकेत 227 जागांपैकी 114 जागा महिलांसाठी राखीव आहेत, तर अनुसूचित जातींसाठी 15 आणि अनुसूचित जमातींसाठी 2 प्रभाग राखीव आहेत. याशिवाय ओबीसींसाठी Mumbai तले 61 वॉर्ड राखीव आहेत. या आरक्षण सोडतीमुळे अनेकांची धाकधूक वाढली आहे, तर अनेक दिग्गज नगरसेवकांना या आरक्षण सोडतीचा फटका सुद्धा बसलाय. ठाकरे गटाच्या विनोद घोसाळकरांना आरक्षण सोडतीचा मोठा फटका बसला. याचं कारण विनोद घोसाळकरांची सून तेजस्विनी घोसाळकर यांचा वॉर्ड क्रमांक 1 हा मागास प्रवर्ग म्हणून आरक्षित झाला. गेल्या काही महिन्यांपासून तेजस्विनी घोसाळकर महापालिका निवडणुकांची तयारी करत होत्या. तर ठाकरे गटाचे नेते आणि माजी महापौर मिलिंद वैद्य यांचा 182 क्रमांकाचा वॉर्डही आता मागास प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलाय. याशिवाय कप्तान मलिक आणि रवी राजा या दिग्गज नगरसेवकांचे वॉर्डही आरक्षित झालेत. गेल्यावेळी सर्वसाधारण असलेले वॉर्ड आता ओबीसी आरक्षित झालेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. विशाल, आज संपूर्ण आरक्षण सोडत तू कव्हर केलेली आहेस. 227 मध्ये कोणकोणत्या अशा दिग्गजांना फटका बसला ज्यांचे वॉर्ड आता आरक्षित झालेले आहेत आणि आता त्यांचा पुढचा प्लान काय असणार आहे?
नक्कीच विनोदजी, ज्या पद्धतीनं आज आरक्षण सोडत निघाली त्यामुळे अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून जे बसले होते त्यांचा काहीसा हिरमोड झाला असं आपण म्हणू शकतो. कारण का आरक्षण सोडत झाल्यानंतर अनेक इक्वेशन जे आहेत हे बदललेले आहेत. खास करून फक्त एकाच पक्षाला याचा फटका नाही तर सर्वच पक्षांना Mumbai त खास करून हा प्रत्येकाला फटका बसलेला आहे. आपण जर वॉर्ड क्रमांक Mumbai चा 1 पासून सुरुवात करायची झाली तर तेजस्विनी घोसाळकर यांचा जो वॉर्ड आहे हा ओबीसी महिला झाला आणि त्यामुळे त्यांना आता वॉर्डची चाचपणी जी आहे ही करावी लागणार आहे. मात्र वॉर्ड क्रमांक 2 जो आहे हा महिलांसाठी आरक्षित आहे, त्यामुळे तेजस्विनी घोसाळकर त्या वॉर्डमध्ये ॲडजस्ट होऊ शकतात. भाजपच्या काही नेत्यांच्या आता अशा प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत की या आरक्षणांमुळे सगळ्यांनाच ॲडजस्टमेंट जी आहे ही करावी लागणार आहे. मात्र ही ॲडजस्टमेंट करताना अनेक खास करून जे प्रमुख नेते आहेत ही निवडणूक पाहणारे यांचे मात्र नाकेनऊ येणार आहेत हे स्पष्ट होत आहे. खास करून आता आपण वरळीच्या बाबतीत बघायला गेलं तर वरळीत सुद्धा मोठं आव्हान उद्धव ठाकरे यांच्या समोर असणार आहे, कारण का आशिष चेंबूरकर यांना आरक्षणाचा फटका बसलेला आहे. स्नेहल आंबेकर ज्या Mumbai च्या माजी महापौर राहिलेल्या आहेत त्यांना या आरक्षणाचा फटका बसलेला आहे. त्याचसोबत भाजपमधले सुद्धा बड्या नेत्यांना नुकताच रवी राजा यांनी काही महिन्यांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता, त्यांना या आरक्षणाचा फटका बसलेला आहे. किरीट सोमय्या यांचे सुपुत्र नील सोमय्या यांना सुद्धा या आरक्षणाचा मोठा फटका बसलेला आहे. आणि खास करून यशवंत जाधव जे स्थायी समितीचे अध्यक्ष होते त्यांचा आत्ता सध्या त्यांनी शिंदे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांना सुद्धा मोठा फटका बसलेला आहे, कारण का त्यांचा जो प्रभाग आहे हा महिला प्रभाग झालेला आहे. त्यामुळे Mumbai त आपण जर पाहायला गेलं तर सगळ्याच पक्षांना आता चाचपणी जी आहे ही पुन्हा नव्यानं करावी लागणार आहे. काय उमेदवार कशा पद्धतीनं द्यायचे आहेत याच्या बाबतीत आता विचारमंथन जे आहे हे प्रत्येक पक्षात सुरू होईल, कारण का अनेकांना असा अंदाज होता की जरी आरक्षण पडलं तरी फार काही मोठे बदल होणार नाहीत. मात्र आज ज्या पद्धतीनं ही आरक्षण सोडत निघाली यामध्ये अनेकांना हे धक्के जे आहेत हे बसलेले आहेत. त्यामुळे आता राजकीय पक्षांकडनं चाचपणी इतर प्रभागांची जी आहे ही होऊ शकते, कारण का या आरक्षणाचा सगळ्यात मोठा फटका जो आहे हा बड्या नगरसेवकांना बसलेला आहे. म्हणजे जे नगरसेवक 3-3, 4-4, 5-5 टर्म महानगरपालिकेवरती निवडून गेलेले आहेत अशाच नगरसेवकांना मोठा फटका जो आहे हा बसलेला आहे. त्यामुळे यांना ॲडजस्ट कसं करायचं हे प्रत्येक पक्षाच्या पक्षनेतृत्वांकडे मोठं आव्हान जे आहे हे येणाऱ्या काळात असणार आहे. विनोदजी.
अगदी ज्येष्ठ नगरसेवक आणि बडे नेते यांना या आरक्षण सोडतीचा फटका बसलेला, अनेकांना नवे वॉर्ड शोधावे लागणार आहेत. त्याचबरोबर अनेकांना आपल्या समर्थकांना किंवा आपल्या नातेवाईकांना आपल्या प्रभागातून उभं करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे नेमकं काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता पुढचे अपडेट्स घेऊयात Nagpur मधून. Nagpur मध्ये काय स्थिती आहे? Nagpur महापालिकेसाठीची आरक्षण सोडत आज जाहीर झालेली आहे. या सोडतीचा फटका काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक प्रफुल्ल गुडधे यांना बसला आहे. ते प्रतिनिधित्व करत असलेल्या जयताळा वॉर्ड क्रमांक 38 मधील तीनही जागा या महिलांसाठी राखीव झाल्यात. त्यामुळे गुडधेंना आता नवा वॉर्ड शोधावा लागेल. गेल्या महापालिका निवडणुकीत भाजपचे 108 नगरसेवक निवडून आले होते आणि त्या निवडणुकीत काँग्रेसचे सगळे बडे नेते पराभूत झालेले असताना जयताळा वॉर्डमधून काँग्रेसचे तीनही नगरसेवक प्रफुल्ल गुडधेंसह निवडून आले होते. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम Nagpur विधानसभा मतदारसंघात हा जयताळा वॉर्ड येत असून गुडधे यांनी यापूर्वी 2 वेळा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. गुडधे हे Nagpur महापालिकेत काँग्रेसचे गटनेते सुद्धा होते. अभ्यासू नगरसेवक आणि देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर विरोधक अशी त्यांची ओळख आहे. प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत या संदर्भात बोलण्यासाठी. प्रवीण, गुडधे यांच्या संदर्भातली परिस्थिती तर आपण बघितली या बातमीच्या माध्यमातून, पण इतर असे कोणते बडे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत ज्यांचे वॉर्ड्स आरक्षित झालेले आहेत आणि त्यांना आता नव्या वॉर्ड्सचा शोध घ्यावा लागणार आहे?
Nagpur मधली जर परिस्थिती पाहिली तर जे महत्त्वाचे जे चेहरे होते त्यातले काही जे चेहरे आहे ते आमदार झालेले आहे, त्यामुळे भाजपची धाकधूक तशी कमी झालेली आहे.
हम्म.
प्रवीण या ठिकाणी जर पाहिलं दटके, प्रवीण दटके जे नगरसेवक होते ते आमदार झालेले आहे.
हम्म हम्म
संदीप जोशी जे नगरसेवक होते ते सुद्धा आमदार झालेले आहे. दयाशंकर तिवारी हे महापौर राहिलेले आहे आणि दयाशंकर तिवारी आता शिक्षक मतदारसंघामध्ये जबाबदारी त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्यांना उमेदवारी संदर्भामध्ये आशा लागलेली आहे. त्यामुळे हे जे 3-4 नावं जी आहे ही नावं या स्पर्धेतून सध्या तरी बाद आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आरक्षणाच्या सोडतीवर या सगळ्यांची काही लक्ष नाही आहे, कारण की यांच्याकडे प्रचाराची धुरा देण्यात आलेली आहे आणि यातले दोन नावं जे सांगितले ते आता आमदार झालेले आहे.
हम्म हम्म
प्रफुल्ल गुडधे पाटील यांचं जे 3 त्यांचे जे वॉर्ड आहे ते तिन्ही वॉर्ड महिलांसाठी आरक्षित झालेले आहे. त्यामुळे जाणून बुजून हे करण्यात आलं का या संदर्भातल्या आरोप प्रत्यारोप जे आहे हे सुद्धा आता या प्रकरणामध्ये होऊ लागलेले आहे आणि मुद्दामून प्रफुल्ल गुडधे पाटील यांच्या मतदारसंघातले तिन्ही वॉर्ड जे आहे ते महिलांसाठी राखीव मुद्दामून करण्यात आले असं काँग्रेसच्या वतीने सूर उमटतो आहे.
हम्म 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 हम्म
परिणय फुके यांच्या सौ आहेत, त्यांचं आरक्षण जे आहे ते कायम राहिलेलं आहे आणि त्यांना रामनगर हा जो भाग आहे हिलटॉप त्या ठिकाणून तिकीट मिळण्यासाठी कुठली अडचण जी आहे ती येणार नाही आहे.
हम्म
धर्मपाल मेश्राम यांचा एक वॉर्ड आहे, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे ते उपाध्यक्ष आहे आणि त्यांच्या वॉर्डातला काही भाग हा दुसऱ्या वॉर्डात जोडण्यात आला, त्यामुळे ते तसे नाराज होते. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी नाराज नाही आहे आणि माझा वॉर्ड हा सुरक्षित आहे, पण ते राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगावरती उपाध्यक्ष असल्यामुळे त्यांना या वेळेस तिकीट ते मागणार आहेत की नाही मागणार आहे याकडे सुद्धा आता लक्ष लागलेलं आहे.
हम्म
त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही निवडणूक आहे. 38 प्रभाग Nagpur शहरामध्ये आहे आणि Nagpur जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जिल्हा परिषद, नगर पंचायत या संदर्भामध्ये सगळ्या रणधुमाळी जी आहे ती सुरू आहे आणि त्यातच आता Nagpur महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुद्धा सुरू झाली आहे, कारण की आरक्षण सोडत जी आहे ती निघालेली आहे.
हम्म
त्यामुळे गडकरी, फडणवीस, बावनकुळे यांचं हे शहर आहे भाजपच्या दृष्टीनं पाहिलं तर, आणि काँग्रेसच्या दृष्टीनं पाहिलं तर वडेट्टीवार Nagpur आतच असतात, सुनील केदार Nagpur आत असतात, शरद पवार राष्ट्रवादीचे, अनिल देशमुख हे Nagpur आत आहे.
हम्म
त्यामुळे दिग्गजांची ही निवडणूक आहे आणि या दिग्गजांच्या होम पिचवरती आरक्षण सोडतीमुळे 38 जे प्रभाग आहे त्यामध्ये काही लोकांचे म्हणजे प्रफुल्ल गुडधे पाटील आणि इतर जे नेते आहे त्यांच्या आरक्षणामध्ये थोडासा फरक पडलेला आहे.
हम्म हम्म अगदी, त्यामुळे काहीसा पेच काँग्रेससमोर निर्माण झालेला आहे आणि काँग्रेसनं या सगळ्या आरक्षण सोडतीवरच एक प्रकारे संशय व्यक्त केलेला आहे. धन्यवाद प्रवीण दिलेल्या अपडेट्सबद्दल. तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. पुढची बातमी आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगरमधून.
Chhatrapati Sambhajinagar शहरातील 29 प्रभागातल्या 115 नगरसेवकांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. यात 58 महिला आणि 57 पुरुष नगरसेवक असतील. त्यात सर्वसाधारण महिलांसाठी 30, सर्वसाधारण पुरुषांसाठी 30, ओबीसी महिलांसाठी 16 तर ओबीसी पुरुषांसाठी 15 आणि अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 11 पुरुष आणि 11 महिला नगरसेवकांसाठी आरक्षण असेल. आरक्षणामुळे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांचा मात्र वॉर्ड ओबीसी आणि सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाला आहे. त्यामुळे त्यांची स्वतःची संधी हुकली आहे. मात्र त्यांनी पत्नी माजी महापौर अनिता घोडेले या निवडणूक लढवणार असल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी आहेत. मोहसिन, नंदकुमार घोडेले कदाचित आपल्या पत्नीला या निवडणुकीत उभं करतील, मात्र इतर दिग्गजांची काय स्थिती आहे? असे कोणते काही नेते आहेत का बडे की ज्यांचे वॉर्ड आता या सोडतीमध्ये आरक्षित झालेले आहेत?
नक्कीच आजची जी आरक्षण सोडत झाली, यापूर्वी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका ही निवडणूक वार्डमध्ये व्हायची, मात्र यंदा ही निवडणूक जी आहे तर प्रभागमध्ये होते आणि एका प्रभागात 4 वार्ड असणार आहे. त्यामुळे एकंदरीत रंगतदार ही सगळी निवडणूक होणार आहे. मात्र या आरक्षण सोडतमध्ये खूप असा नेत्यांना फटका बसला किंवा माजी नगरसेवकांची धाकधूक वाढेल असं काही आरक्षण सोडत आपल्याला खूप बदल असे पाहायला मिळाले नाही. मात्र 29 क्रमांकाचा जो प्रभाग होता त्या ठिकाणी फक्त 3च वार्ड होते आणि त्याच वार्डमधून नंदकुमार घोडले हे माजी महापौर निवडणूक लढवतात. आणि आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वीच त्यांनी ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केला होता. चंद्रकांत खैरेंचे कट्टर समर्थक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि त्यांना खूप अपेक्षा होती. मात्र आज जी आरक्षण सोडत झाली त्या ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी आणि महिला ओबीसी आणि सर्वसाधारण महिला असा हा सगळा सोडत झाली, त्यामुळे त्यांची संधी हुकलेली आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की ते आणखी दुसऱ्या कोणत्या प्रभागातून आपलं नशीब आजमावतात का किंवा आणखी दुसरीकडे प्रयोग करतात का. अनेक माजी महापौर आहेत, त्यांनी देखील आपलं प्रयत्न केले, ते तयारी सुरू केली होती, त्यांचंही असं खूप असं या आरक्षणमध्ये सोडतमध्ये बदल आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र महिलांची संख्या जी आहे तर यावेळीच मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. 50% आरक्षण असल्यामुळे महिलांची संख्या ही 57 पर्यंत गेलेली आहे. त्यामुळे एकंदरीत यावेळी छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेत आपल्याला महिला राज प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे आणि त्यातल्या त्यात आता अनेक दिग्गज जे आहेत तर ते देखील आपलं नशीब वाजवणार आहे. विकास जैन असतील किंवा इतर जे माजी नगरसेवक आहेत ते देखील या सगळ्या रिंगणात असणार आहे. त्यामुळे एकंदरीत अजूनही महायुती किंवा महाविकास आघाडीचा निर्णय झालेला नाही. मात्र सगळेच दिग्गज असतील, माजी नगरसेवक आहेत, त्यांचं लक्ष आज या सगळ्या आरक्षण सोडतीकडे लागलेलं होतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जी अपेक्षा या सगळ्या लोकांना लागलेलं होतं, कुठेतरी अनेकांच्या अपेक्षा आज पूर्ण झाल्याचं पाहायला मिळालं. आपण जर बघितलं तर जेव्हा आरक्षण सोडत सुरू होतं, जसं जसं आयुक्तांकडून घोषणा केली जात होती तसा तसा जल्लोष आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत होता. त्यामुळे एकंदरीत अनेकांच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहे असं म्हणता येईल. अनेकांना ज्या इतर महानगरपालिकेमध्ये जशा अनेकांच्या पदरी निराशा आलेली आहे, मात्र संभाजीनगरमध्ये चित्र थोडंसं वेगळं पाहायला मिळतंय. महापौर नंदकुमार घोडेले सोडले तर इतर नेत्यांना मात्र त्यांनी जसा विचार केला होता किंवा जशी तयारी केली होती त्या पद्धतीने आरक्षण सोडत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विनोद सर.
अगदी म्हणजे नंदकुमार घोडेले यांच्यासारखे ज्येष्ठ नगरसेवक वगळता फारशा मोठ्या नेत्यांना या आरक्षण सोडतीचा फटका बसलेला नाही आहे. त्यामुळे संभाजीनगरमधलं राजकीय वातावरण तसं शांत म्हणता येईल अशीच आहे आणि आता काही दिवसातच तिथे रणधुमाळी सुरू होईल. धन्यवाद मोहसिन दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता बातमी आहे Nashik मधून. Nashik महानगरपालिकेची आरक्षण सोडत जाहीर होताच शहरातलं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. 31 प्रभागातील एकूण 122 जागांपैकी 61 जागा या महिलांसाठी आरक्षित आहे. यामध्ये अनुसूचित जातींसाठी 18, अनुसूचित जमातींसाठी 9, ओबीसींसाठी 32 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 63 जागा निश्चित झाल्यात. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटात गेलेल्या काही नेत्यांना आरक्षणाचा मोठा फटका बसला आहे. त्यात संतोष साळवे, सुरेश खेताडे, चंद्रकांत खोडे, मुशीर सय्यद, संतोष गायकवाड आणि अनिल ताजनपुरेंचा समावेश आहे. आपले प्रतिनिधी वैभव घुगे आपल्यासोबत आहेत या संदर्भात बोलण्यासाठी. वैभव, अनेक दलबदलू नेत्यांना या आरक्षण सोडतीचा फटका बसलाय असं दिसतंय.
नक्कीच विनोद सर, Nashik मध्ये जे आहे आज कालिदास कला मंदिर या ठिकाणी आरक्षण सोडत जे आहे महापालिकेची ती जाहीर करण्यात आली होती. यामध्ये एकूण 122 नगरसेवकांमध्ये जवळपास 61 जे आहेत त्या महिलांसाठी राखीव करण्यात आलं आहे. खरं तर आत्ताच खूप बड्या नेत्यांनी जे आहेत ते पक्षप्रवेश देखील मोठ्या प्रमाणात केले होते. त्यामध्ये जे संतोष गायकवाड आहेत यांनी ठाकरे सेनेतून नुकताच जो आहे तो शिंदे सेनेत प्रवेश केला होता. मात्र त्यांच्या जागेवर जी आहे ती महिला ओबीसी राखीव या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि मोठे जे बडे नेते आहेत चंद्रकांत खोडे असतील, मुशीर सय्यद असतील, अनिल ताजनपुरे असतील, संतोष साळवे असतील यांच्या जागेवर देखील महिला राखीव या ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे. Nashik मध्ये खरं तर 122 नगरसेवकांसाठी 31 प्रभाग हे आहेत. यामध्ये जे आहेत 29 प्रभाग 4 जे आहेत ते राखीव ठेवण्यात येतात आणि 2 साठी जे आहेत 3 प्रभाग 2 प्रभागांसाठी 3 राखीव ठेवण्यात येतात. मात्र आता Nashik मध्ये बघितलं गेलं तर खरं तर महिला राज आता महानगरपालिकेवर येण्याचं आपल्याला खरं तर बघू शकतो आपण. खरं तर Nashik मध्ये आरक्षण सोडतीमध्ये 122 पैकी 18 जागांमध्ये अनुसूचित जातींसाठी आरक्षित करण्यात आलं होतं. त्यामध्ये त्यातील 9 महिलांसाठी आरक्षित करण्यात आलं आणि अनुसूचित जमातीसाठी 9 महिला आल्या आहेत. 5 जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी महिलांसाठी निश्चित झाल्या आहेत. नागरिक मागासवर्ग प्रवर्गासाठी 32 जागा निश्चित झाल्या आहे आणि 16 जागांवरती महिलांचं आरक्षण या ठिकाणी पडणार आहेत. विनोद सर.
वैभव, या सगळ्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण बघतोय की Nashik मधले अनेक असे नेते होते ज्यांनी या निवडणुकीसाठी पक्ष बदल केलेले होते, मात्र त्यांच्या प्रभागांमध्ये, त्यांच्या वॉर्ड्समध्ये आरक्षण पडल्यामुळे आता त्यांच्यासमोर पेच निर्माण झाला आहे की आता तिकीट तरी कसं मिळवायचं आहे. त्यामुळे एक मोठा हाय व्होल्टेज ड्रामा या तिकीट वाटपादरम्यान रंगण्याची शक्यता आहे. बातमी पुण्यातून आहे. Pune महानगरपालिकेसाठीची आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली आहे. सोडत जाहीर झाल्यानंतर अनेक बडे नेते आहेत ज्यांना प्रभाग रचनेमुळे अधिक फटका बसला आहे. त्यात माजी उपमहापौर सुनीता वाडेकर, दीपाली शेंडगे, अरविंद शिंदे आणि माजी आमदार रमेश बागवे यांचे चिरंजीव अविनाश बागवे यांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे आता तिकीट वाटपादरम्यान सर्वच पक्षांमध्ये मोठा हाय व्होल्टेज ड्रामा रंगण्याची शक्यता आहे. रेवती हिंगवे आपला प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत. रेवती, अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा सर्व पक्षातच रंगण्याची शक्यता आहे, कारण अनेक दिग्गजांचे वॉर्ड आरक्षित झालेले आहेत. नवीन वॉर्ड शोधावे लागतील किंवा समर्थक किंवा नातेवाईकांना संधी द्यावी लागेल. काय परिस्थिती आहे, काय राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत आहेत?
विनोद, खरं तर सगळ्यात पहिले जेव्हा पुण्यामध्ये प्रभाग रचना जाहीर झाली तेव्हाच अर्ध्या जणांचा हिरमोड झालेला होता, कारण आपापले प्रभाग भरपूररित्या फोडल्या गेलेले होते, त्यामुळे तिकडे अर्ध्या जणांची हिरमोड झालेली होती. पण आता आज जेव्हा आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली आहे तेव्हा सुद्धा 20 ते 25% किंवा फार फार तर 30% आपल्याला बदल बघू शकतो आपण आणि 30% लोकांची नाराजी आपण या सगळ्यामध्ये बघू शकतो. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळणार आहे तो म्हणजे प्रभाग क्रमांक 24 मध्ये कसबा पेठ आणि कमला नेहरू हॉस्पिटल हा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये एक फक्त ओबीसी महिला आरक्षण पडलेलं आहे, त्यासोबतच एक सर्वसाधारण महिला आरक्षण पडलेलं आहे, त्यासोबत 2 सर्वसाधारण आरक्षण आहे. या प्रभागामध्ये माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या पत्नी ओबीसी महिला आरक्षणातून म्हणजेच प्रतिमा धंगेकर ओबीसी महिला आरक्षणातून लढण्याची शक्यता वर्तवली जाते. तर त्यासोबतच त्यांच्या अपोजिटमध्ये किंवा त्यांच्या विरुद्ध माजी सभागृह नेते गणेश बिडकर भाजपचे जे आहेत ते तिकडनं लढण्यास इच्छुक आहेत. पण त्यासोबतच अशी देखील शक्यता वर्तवली जाते की रवींद्र धंगेकर यांचा मुलगा प्रणव धंगेकर देखील सर्वसाधारण वॉर्डातून लढू शकतो. मग त्यामुळे बिडकर विरुद्ध धंगेकर असा एक हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला इथे दिसून येण्याची शक्यता आहे. त्यासोबतच विनोद, सगळ्यात चुरशीची लढत जर आपण बघितली तर ती प्रभाग क्रमांक 8 मध्ये म्हणजेच औंध बोपोडीमध्ये, कारण तिकडे सगळ्यात पहिला की माजी उपमहापौर जे आहेत सुनीता वाडेकर त्यांचं आरक्षण अनुसूचित जमातींचं आरक्षण न पडल्यामुळे महिलांसाठीचं तिकडे त्यांना फटका बसलेला आहे. तर त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्या एक वॉर्डामधून भाजपचे सनी निमण, माजी महापौर दत्ता गायकवाड, त्यासोबतच त्यासोबतच विद्यमान नगरसेवक डोरे असे 3 ते 4 जण फक्त एका सर्वसाधारण जागेसाठी लढण्याची शक्यता ही खरं तर वर्तवली जाते. त्यासोबतच माजी आमदार जे आहेत रमेश बागवे यांचा जो मुलगा आहे अविनाश बागवे, त्यांना देखील काशेवाडी डालस प्लॉट या प्रभाग क्रमांक 22मध्ये महिला आरक्षण आणि एक OBC आरक्षणमुळे फटका बसलेला पाहायला मिळतोय. तर हे जे तीन महत्त्वाचे प्रभाग आहेत, जो जिकडे हाय व्होल्टेज ड्रामा धंगेकर विरुद्ध बिडकर, तर भाजपची चुरशीची लढाई, त्यासोबतच ती 2 ते 3 माजी उपमहापौरांना फटका. एकंदरीतच या ज्या एक 4 ते 5 जे वॉर्ड आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार आहे. तर त्यासोबतच आपणच NDTV मराठीवरती ही बातमी चालवली होती की भाजपमधनं सर्वाधिक इच्छुक येण्याची शक्यता आहे. ह्याचा आकडा जवळपास 1000 ते 1200 पर्यंत जाण्याची देखील शक्यता इथे वर्तवली जाते. कारण जर एकंदरीतच ह्याचं गणित बघितलं, एका वॉर्डातून 10 जण जरी आले तरी एकंदरीतच याचं समीकरण जर बघितलं तर ते 1000च्या वरती असं ते जातं. तर मग आता भाजप या चुरशीच्या लढाईमध्ये कोणाला नेमकं तिकीट देतंय, त्यासोबतच जो हाय व्होल्टेज ड्रामा आहे तिकडे धंगेकरांची पत्नी प्रतिभा धंगेकर आणि त्यांचा मुलगा प्रणव धंगेकर लढतोय आणि त्याच्या विरोधात गणेश बिडकर सुद्धा लढतोय. तर हा हाय व्होल्टेज ड्रामा नेमकं त्याचं काय होईल ते देखील महत्त्वाचं असणार आहे. तर त्यासोबतच हे जे माजी उपमहापौर आहेत तिघंजणं, त्यांचं नेमकं आता बॅकअप प्लॅन काय आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. विनोद.
अगदी रेवती, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण बघतोय की अतिशय महत्त्वाच्या अशा या आरक्षण सोडती आहेत आणि त्यामुळे अनेक दिग्गजांना फटका बसलेला आहे. तर दुसरीकडे मात्र या दिग्गज नेत्यांना आता नवीन प्रभाग शोधावे लागणार आहेत. त्यामुळे आता नेमकं करायचं काय असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे.